डेक्कन जिमखानावर अमर बिल्डरचं हे ऑफिस, याच्या पाचव्या मजल्यावर टेरेस आहे आणि या टेरेसवर आग लागलेली आहे. हे बघा, सगळं रूफ जळालं. हे बघा, हे टेरेसवर अशा पद्धतीचं हे शेड बांधण्याची परवानगी होती का असा प्रश्न पडतो. हे बघा, या खुर्च्या वगैरे सगळ्या जळाल्या आहेत. हे बघा. खरंच कौतुक आहे फायर ब्रिगेडवाल्यांचं. गार्डन बघा, हे सगळं टेरेसवर आहे. बिल्डर लॉबीच्या पुढं कोण बोलणार? इथं मस्त इंटिरियर वगैरे करून ऑफिस केलेलं आहे आणि याला सगळी आग लागलेली आहे. बघा, हा सगळा खाली राडा रोडा पडलेला, आग लागलेला आहे. बघा, टेरेसवर अशा पद्धतीने अनधिकृत पद्धतीने केलेलं असेल तर काय अवघड आहे परिस्थिती बाबा. बघा आता हे सगळा रूफ जळालेला आहे, कोण बोलणार? बिल्डर लॉबीचे हात कुठपर्यंत असतात ते सांगायची गरज नाही. आणि बिल्डर लॉबीला या अशा गोष्टींच्या परवानग्या दिल्या जातात का महानगरपालिकेकडनं, कधी कधी प्रश्न पडतो.